नमस्कार मैत्रिणींनो, काय म्हणताय, मजेत ना? आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला मी एक खास रेसिपी दाखवणार आहे, जी मी माझ्या आईकडून शिकले. रव्या नारळाचे गोड आप्पे. हे प्रसादासाठी सुद्धा मला करायचे होते, तर म्हटलं काय करू, तर आईने शिकवलेली एक छान अशी गोड रव्याचे आप्पे तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वप्रथम मी इथे ओला नारळ खणून घेतलेला आहे, त्यामध्ये मी गूळ ॲड करते. हे आपण छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मी एका पात्रामध्ये रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतला आहे आपला, तो छानपैकी एक पाऊण वाटी रवा घेतला आहे. त्याला एक वाटी मी खोबरं घेतलं आहे आणि गोड गुळाचं प्रमाण जे आहे ते आपण कमी जास्त करू शकतो. सो जेवढा रवा घेतला आहे तेवढाच मी गूळ देखील घेतलेला आहे. आता आपण हे मिश्रण जे आहे ते एक तासाभरासाठी ठेवून देऊ. हा गूळ पण छान वितळला आहे आणि आपला जो रवा आहे तो देखील त्या मिश्रणामध्ये छान मऊसूत असा मिळून आलेला आहे. यात मी थोडंसं मीठ चवीपुरतं ॲड करते आणि त्याचबरोबर वेलची पावडर. आता आपण आप्पे पात्रम जे आहे ते गरम करून घेऊ, त्याला तूप लावू आणि हे जे आपलं आप्प्याचं सारण आहे ते हळूहळू करून याच्यामध्ये भरू. आता याला एक छान अशी वाफ काढून घेऊ, म्हणजे आपले आप्पे छान शिजतील. बघा, त्याचे काठ देखील गोल्डन असे दि झालेले दिसत आहेत आणि आपले आप्पे देखील शिजलेले आहेत. तर आता एक एक करून आपण ह्याला पलटी मारून घेऊ. बघा, रंग किती सुरेख आला याला, गोल्डन असा रंग आला आहे. असं एक एक करून आपण सगळे आप्पे पलटी करून घेऊ, म्हणजे ते दुसऱ्या बाजूने देखील छान फुगून आणि शिजतील. यामध्ये मी सोडा किंवा काही काहीच वापरलं नाही आहे, अगदी मोजक्या साहित्यामध्ये केलं आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा, पटकन होतात. आणि आता नैवेद्यासाठी काय दाखवायचं, तर हा देखील एक सोपा पदार्थ आहे जो मी तुम्हाला दाखवले. आवडलं तर नक्की ट्राय करा आणि मला सांगा. Thank you.